न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Ujjain Mahakal यात्रेसंदर्भातली ती बातमी होती. उज्जैन महाकाल यात्रा ही व्यक्तिगत अतुल वडनेच्या वतीनं काढण्यात आली होती. उज्जैन महाकाल यात्रा ही पोस्टपोन होऊन 15 तारखेला काढण्याचं नियोजन हे जसंच्या तसं 15 तारखेला ज्या व्यक्तींना यायचं आहे त्या व्यक्ती यात्रेमध्ये येणारच होते आणि ज्यांना यायचं नाही त्यांच्या संघ सुद्धा बोलणं झालेलं होता. विषय हा महत्वाचा की ज्यांना यायचं नाही त्यांचे पैसे त्यांना परत मिळणार होते आणि ज्यांना यायचं त्यांना 15 तारखेला घेऊन जाणार. हा यात्रेचा विषय आहे. पोर्टलच्या बातमीमध्ये खोट्या नाट्या वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. खोट्या नोट्या गोष्टी, इकडून पैसे गोळा केले, तिकडून पैसे गोळा केले, नेत्यांकडनं पैसे घेतले, अशा स्वरूपाचं त्या बातमीमध्ये दाखवण्यात आलं. मुळात या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या होत्या.
उज्जैन यात्रेसंदर्भातील प्रसिद्ध झालेले वृत्त धादांत खोटे असून आम्हाला राजकीय दृष्ट्या बदनाम करण्याच्या दृष्टीने षडयंत्र केल्याचा आरोप अतुल वढणे यांनी केला आहे. श्रीरामपूरमधील एका न्यूज पोर्टलमध्ये 31 डिसेंबर रोजी उज्जैन यात्रेकरता निघून नागरिकांच्या नवीन वर्षाची सुरुवात उज्जैनमध्ये करण्याचे नियोजन श्रीरामपूर तालुक्यातील भाजपा उमेदवाराचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणारे भाजपा प्रवक्ता नितीन दिनकर यांच्यासोबत एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून फिरणारे अतुल वढणे यांनी यात्रेचे नियोजन करत शहरातील 150 लोकांकडून 500 रुपयेप्रमाणे 75,000 रुपये गोळा केले. तसेच इतर खर्चासाठी एका फोटोग्राफरच्या मध्यस्थीने धान्य व्यापाऱ्याकडून 60,000 रुपये तर एका युवा उद्योजकाकडून 85,000 रुपये घेतल्याचे वृत्त प्रकाशित केले. हे वृत्त धादांत खोटे असून आमची बदनामी करून राजकीयदृष्ट्या आम्हाला समाजात बदनाम करण्याचं मोठं षडयंत्र असल्याचं अतुल वढणे यांनी न्यूज सुपर वन प्रतिनिधीशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी अतुल बाळासाहेब वढणे. मी संध्याकाळी न्यूज पोर्टलवरती एक बातमी पाहिली. उज्जैन महाकाल यात्रेसंदर्भातली ती बातमी होती. उज्जैन महाकाल यात्रा ही व्यक्तिगत अतुल वडनेच्या वतीनं काढण्यात आली होती आणि ती उज्जैन महाकाल यात्रा ही पोस्टपोन होऊन 15 तारखेला काढण्याचं नियोजन हे जसंच्या तसं होतं. 15 तारखेला ज्या व्यक्तींना यायचं आहे त्या व्यक्ती यात्रेमध्ये येणारच होते आणि ज्यांना यायचं नाही त्यांच्या संघ सुद्धा बोलणं झालेलं होतं. त्यामुळे हे सगळे माझ्या परिवारातले लोक होते. यात्रेचा विषय हा महत्वाचा की ज्यांना यायचं नाही त्यांचे पैसे त्यांना परत मिळणार होते आणि ज्यांना यायचं त्यांना 15 तारखेला घेऊन जाणार. हा यात्रेचा विषय राहिला. त्या पोर्टलच्या बातमीमध्ये खोट्या नाट्या वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दाखवण्यात आल्या. खोट्या नोट्या गोष्टी, इकडून पैसे गोळा केले, तिकडून पैसे गोळा केले, नेत्यांकडनं पैसे घेतले, अशा स्वरूपाचं त्या बातमीमध्ये दाखवण्यात आलं. मुळात या सगळ्या गोष्टी धादांत खोट्या होत्या. कुठल्याही स्वरूपाचे पैसे कोणाकडूनही घेतले नाही. ती यात्रा व्यक्तिगत माझी होती. याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचा, कुठल्याही राजकीय पक्षाचा, कुठल्या नेत्याचा, कुठल्याही प्रकारचा राजकीय संबंध कुठल्याही पक्षाचा नाही, मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाचाही नाही, कुठल्याही नेत्याचा नाही आणि कुणाचाही राजकीय संबंध याच्यामध्ये नव्हता. मुळात ही यात्रा व्यक्तिगत अतुल वडणेंच्या वतीनं काढण्यात आली होती, अतुल वढणे मित्रमंडळाच्या वतीनं काढण्यात आली होती. त्याच्यामुळे राजकीय पक्षाच्या कुठं संबंधच येत नाही आणि तशा प्रकारची कुठल्याही प्रकारची ॲडव्हर्टायझिंग सुद्धा माझ्याकडून झालेली नव्हती. यात्रा 15 तारखेला जाणार आहे. ज्यांना यायचं असेल ते दर्शनाला येतील आणि ज्यांचं रद्द झालेलं आहे त्यांचे पैसे परत मिळून जातील. हे बोलणं सगळ्या लोकांशी झालेलं होतं. माझी तब्येत ठीक नसल्यामुळं आणि मी बाहेर असल्यामुळं माझा फोन फक्त कालच्या दिवसापुरता बंद होता. आज सकाळपासून माझा फोन चालू होता. संध्याकाळनंतर मला लोकांचे फोन चालू झाले, मित्रांचेही फोन आले की अशा अशा स्वरूपाची बातमी आली, तर मला खुलासा देणं गरजेचं वाटलं आणि त्या व्यक्तीला कायदेशीर मार्गाने उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण की बळच जर बदनामी करण्याचा जाणून बुजून कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला कायदेशीर मार्गाने आम्ही उत्तर देणार आहोत.
शिवाजीनगर या परिसरातील आमच्या सर्व भाविकांची 1 तारखेला MP या ठिकाणी महाकालच्या दर्शनाला जी ट्रिप जाणार होती ती काही कारणास्तव कॅन्सल झालेली आहे. ती ट्रिप पुढच्या येत्या 15 तारखेला किंवा 16 तारखेला जाणार असं म्हणतायत, परंतु आमचा आता या ट्रिपला जाण्याचा काही इच्छा नाही राहिलेली. आमचे पैसे परत द्यावे ही विनंती. आणि ह्या ट्रिपमध्ये कुठल्याही राजकीय क्षेत्रातला किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तीचा कोणताही हस्तक्षेप नाही हे आम्ही जाहीरपणे सांगतो. धन्यवाद.
रासकरमारा परिसर, सुरगिनी रोड, नॉर्दर्न ब्रँच या ठिकाणची जी आमची सर्व परिसरातील ट्रिप जाणार होती महाकालला उज्जैन येथे, ती 1 तारखेला नवीन वर्षानिमित्ताने जाणार होती, परंतु गर्दीचा ओघ त्या ठिकाणी असल्या कारणाने ती ट्रिप पुढे पोस्टपोन झालेली आहे. 15 ते 20 तारखेच्या दरम्यान ही ट्रिप जाणार आहे. ज्या व्यक्तींना त्या ट्रिपसाठी नाही यायचं आहे त्यांना त्यांचे पैसे देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे व या ट्रिपच्या माध्यमातून कोणत्याही राजकीय क्षेत्रात असलेल्या व्यक्तींचा यामध्ये सहभाग नाही. कृपा करून कोणीही राजकीय भांडवल न करता कोणत्याही चांगल्या व्यक्तींना बदनाम करू नये. माझ्या मुलाचा हेतू शुद्ध होता, याच्यामध्ये त्याने सर्व लोकांना सांगितलं होतं, सर्व लोक तयार झालेत, परंतु जर ट्रिप कॅन्सल होत नाहीये, ट्रिप जाणार आहे 15 तारखेला, ज्यांना कोणाला यायचं ते येतील, ज्यांना कोणाला नसेल यायचं त्यांचे पैसे त्यांना त्याच ठिकाणी परत केले जाणार आहेत. कृपया याचा राजकीय भांडवल करू नये ही नम्र विनंती.
त्यामुळे अशा खोट्या वृत्तांवर कुणीही भरोसा ठेवू नये. समाजसेवा करणे हे आमचे ब्रीद आहे, ते आमच्या रक्तात आहे, आम्ही ते करणारच आहोत. आमची बदनामी करणाऱ्या कोणत्याही आयऱ्यागैऱ्याच्या मागणीला किंवा बदनामीला आम्ही घाबरत नसल्याचं यावेळेस वढणे यांनी सांगितलंय. न्यूज सुपर वनसाठी वृत्त संकलन विभाग, shrirampur.